हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी साधना Gamini Creationमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आता निघालेली आहे माझ्या बहिणीकडे, म्हणजे ती वणीला राहते ना, वणीपासून थोडंसं अंतरावर पारेगाव आहे, तिथे राहते. तर माझा खास मी नवस, ऋषीचा नवस घेतलेला होता ना, तो फेडण्यासाठी चाललेली होती वणीच्या देवीला. म्हणजे गडावरची नाही तर खालची जी गावातली वणीची देवी आहे ना, त्या देवीला नवस पूर्ण करायला चालले होते. ऋषीचा माझ्या म्हणजे माझ्या मोठ्या मुलाचा. तर 2-3 वर्ष झाले तो नवस राहून चाललेला होता. तर आता दीदीला पण सुट्ट्या लागलेल्या होत्या. तिला बोलली की चल आपण आहे ना देवीला जाऊन येऊ आणि नवस पण पूर्ण करून येऊ. तर इथे आम्ही गावात आलेलो आहे, वणी गावात, जी गावातली देवी आहे ना खालची, त्या देवीला आलेलो आहे आम्ही. आणि आता इथे मी ओटीचं वगैरे सामान घेतलेलं आहे, देवीच्या ओटीचं. स्कार्फ काही काढला नाही कारण की ऊन पण भयंकर होतं, त्याच्यामुळे ऊन पण खूप लागत होतं, त्याच्यामुळे मी स्कार्फ तसाच ठेवला बांधून. तर इथे परिसर एकदम शांत आणि एकदम प्रसन्न वाटतं, एकदम शांतता आहे मंदिरामध्ये. आणि देवीचं जर रूप बघितलं ना, एकदम फ्रेश, एकदम मन प्रसन्न होतं असं देवीचं रूप आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, ही गावातली देवी आहे. जी गडावरची तिला पण जायचं होतं पण वेळ नाही भेटला, ऑलरेडी उशीर खूप झालेला होता. तर मग माझं ह्याच देवीला नवस मी केलेला होता. तर अचानक निघणं झालं, तिला म्हटलं चल, मग दीदीला बोलली की चल आपण आहे ना देवीला तरी जाऊन येऊ मग, नाही तर मग एकदा राहिला का राहूनच जातं ते नवस पूर्ण करायचं, लक्षात पण राहत नाही. आणि इथे जे पुजारी काका होते ना, त्यांच्याजवळ मी ओटीचं सामान दिलं, त्यांनी ते देवीला अर्पण करून दिलं. बघा किती छान मूर्ती देवीची, एकदम प्रसन्न वाटते की नाही. आणि देवीकडे बघितल्यावर असं एकदम असं जे काही मनातलं दुःख असतं ते सगळं आपण विसरून जातो. एकदम मंदिराच्या बाहेर पण परिसर एकदम शांत, स्वच्छ आणि एकदम असं शांतता नाही का, मंदिरामध्ये गेल्यावर एकदम मन असं प्रसन्न होतं. तर इथे बाहेर आहे ना कासव ते पण होतं, त्याला पण मी फुलं, हार फुलं वाहिली. आणि मग खूप आता अंधार पण पडणार होता, वेळ पण खूप झालेला होता, त्याच्यामुळे आता मी बाहेरून देवीचं दर्शन घेतलं आणि आम्ही पुन्हा घरी जायला निघालो. तर घरी आलेली मी आता, जेवण वगैरे झाले, बहिणीला भांडे धुऊ लागायला मदत केली. आणि इथे गाई आहे ना, आम्हाला असं वातावरण खूप आवडतं बरं का, खेड्यावरचं वातावरण खूप आवडतं, गाई गुरांना चारा घालायला.
तर ही माझी बहीण आहे, मोठी बहीण, जी की वणीला राहते. म्हणजे वणी गावात नाही, थोडंसं खेडेगाव आहे पारेगाव म्हणून, तिथे राहते. तर इथं तेजू पण गाईंना चारा घालते, दादू पण गाईंना चारा घालतोय. तर आम्ही आमचं काम आवरल्यावर आठवडी बाजार होता त्या दिवशी. आठवडी बाजार, माझी बहीण म्हणे चल तुला पण दाखवून आणते आठवडी बाजार कसा असतो ते. तर इथे शेतकऱ्यांकडे सगळा ताजा ताजा भाजीपाला भेटतो. बघ किती छान भाजीपाला, टोपली, सुपली वगैरे सगळे. तर मी व्हिडिओ काढत होते ना, तिथल्या लोकांना खूप आश्चर्य वाटत होतं. तर मग बहीण सांगायची त्या ओळखीच्या लोकांना की ती यूट्यूबर आहे म्हणून व्हिडिओ काढते, ती शूटिंग काढते. तर आता थोड्याच वेळात अंधार पडणार होता, त्याच्या आत म्हटलं की बाजारात जाऊन येऊ. तर आम्ही चौघीजणी आलेलो होतो बाजारामध्ये आणि भाज्या पण इतक्या फ्रेश फ्रेश होत्या ना की मलाच असं वाटायचं का मी पण घेऊ भाजी, घेऊन जाऊ का घरी इथून भाजीपाला. आणि मेथीची भाजी या काकांकडे ना खूप स्वस्त होती, 20 रुपयाला जुडी होती. नाही तर इतक्या उन्हाळ्यामध्ये इतके ताजा ताजा भाजीपाला कोण देणार आहे. आणि हे मुलं आहे ना, मी व्हिडिओ शूटिंग करत होते ना, तर हे मुलं म्हणतात मावशी आम्हाला पण घ्या ना व्हिडिओमध्ये. म्हणजे किती मुलांना पण हौस असते. त्याला म्हटलं मग वरती बघ, मी तुझा व्हिडिओ काढून घेते. बघ किती आनंद झाला. यांच्या चेहऱ्यावरचं हास्य म्हणजेच माझं एक समाधान. ही तेजू आहे आणि दीदी पण आहे तिच्यासोबत. तर आम्ही भाजीपाला वगैरे घेतच होतो. आणि दीदी बोलली की आहे ना, वणीचा डोंगर आहे ना, म्हणजे वणीची देवी आहे ना, त्यांच्या घरातून पण दिसते. मग दीदी बोलली की आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखव. तर हे बघा रात्रीची लाइटिंग पण लागलेली तिथे वणीच्या डोंगरावर, खूप छान दिसतं रात्रीचं दृश्य. कोथिंबीर वगैरे घेतली, भाजीपाला घेतला आणि मग आता निघालो होतो घरी. तर तितक्यात बहीण म्हणे थांब आपण आहे ना भेळ घेऊ. तर आठवडी बाजार म्हटला की खेडेगावामध्ये नाही का कसं भत्ता आणायचा, भेळ आणायची. तर ती आता भेळ घेऊ राहिली आहे. मस्तपैकी भेळ घेऊन घरी गेलो, सगळ्यांनी खाल्ली, मस्त एन्जॉय केला आणि एक छान वाटतं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.